नमस्कार, आपलं महानगर माय महानगरच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. अदानी हिंडनबर्ग प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी निकाल दिलेला आहे. अदानी प्रकरणातली जी चोवीस प्रकरणं आहेत त्यातील बा बावीस प्रकरणांवरती तपास झालेला आहे आणि उर्वरित दोन प्रकरणं ही सेबीच तपासतील असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. हा एक प्रकारे अदानींना दिलासा आहे का, क्लीन चिट आहे का, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपलं महानगरचे deputy news editor Nilesh Ahire sir. Nileshji, आपलं स्वागत आहे या चर्चेमध्ये.
धन्यवाद.
आपण पाहिलं की बुधवारी हा निकाल आलेला आहे, सेबीला तपास करण्यास सांगितलेला आहे. या हिंडनबर्गने गेल्या वर्षी जानेवारीमध्ये तेवीस जानेवारीला एक रिपोर्ट दिला होता आणि त्यामध्ये प्रमुख पाच आरोप हे अदानी समूहावरती केलेले होते की त्यांच्या शेअर्सच्या किमती वाढवलेल्या आहेत, त्यांनी त्यांनी बाहेर देशामध्ये आपले पैसे पाठवले आणि तिथूनच ते पुन्हा आपल्या कंपनीमध्ये घेतलेत आणि हे सगळं प्रकरण जे आहे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे, असे सगळे विशेषतः पाच आरोप हे हिंडनबर्ग या रिसर्च संस्थेने केलेले होते. आणि त्यानंतर भारतामध्ये सेबीकडे हा तपास देण्यात आलेला होता आणि आता तो एस आय टीकडे द्यावा अशी मागणी केली जात होती, मात्र सेबीच हा तपास करेल असं म्हटलेलं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे?
यामध्ये सांगायचं झालं तांत्रिक मुद्दे तर मुख्यतः याचिकाकर्त्यांचे काही आक्षेप होते. जे सर्वोच्च न्यायालयाने जी कमिटी नेमली होती, जी समिती नेमली होती, त्या समितीमध्ये काही सदस्य होते. त्या सदस्यांवरती मुख्यतः आक्षेप होता आणि याचिकाकर्त्यांनी या सदस्यांना टार्गेट करतच, म्हणजे त्यांच्यावरच आक्षेप घेत ही जी हा जो तपास आहे जो सेबीमार्फत होतोय किंवा सेबीच्या कमिटीमार्फत होतोय, त्याऐवजी तो स्पेशल एखाद्या तपास यंत्रणेकडे म्हणजेच एस आय टीकडे म्हणा किंवा मग तो अशा अशा कुठल्या संस्थेकडे सोपवावा ज्यामध्ये अदानी किंवा इतर कुठल्या व्यक्तीचा, सदस्याचा सहभाग असणार नाही. त्याच्यावरती अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निकाल दिलेला असं म्हणावं लागेल, कारण की याचिकाकर्त्यांच्या सर्व मागण्या, सर्व मुद्दे हे सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेले आहेत.
अमेरिकन शॉर्ट सेलर कंपनी हिंडनबर्गने जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं अदानी ग्रुपच्या कंपन्यांचे शेअर्सच्या किमती मॅन्युप्युलेट केलेल्या आहेत असं त्यांचा आरोप होता. त्यानंतर मनी लॉन्ड्रिंग करून आउट आउ आउटसोर्सिंग केलंय, ती तीन वर्षामध्ये पाच सी एफ ओ बदललेत, असे सगळे आरोप होते. तर या प्रकरणावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये काय युक्तिवाद झाला आणि काय त्यांनी त्याबद्दल म्हटलेलं आहे?
बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा जो रिपोर्ट आला हिंडनबर्गचा हा जानेवारीमध्ये म्हणजे साधारण एक वर्षापूर्वी आलेला आहे आणि याच्यावरती बरंच वादंग तयार झाला, म्हणजे एक साधारण नॅशनल इंटरनॅशनल लेवलवरती, कारण की अदानी समूह हा केवळ भारतामध्ये नाही तर जगभरातल्या अनेक देशांमध्ये कार्यरत आहे.
हम्म.
अनेक त्यांच्याकडे व्यवसाय आहेत अनेक कंपन्यांच्या माध्यमातून. तर ज्यावेळेस ही American short selling firm Hindenburg यांनी ज्यावेळेस आपला अहवाल जारी केला त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप असा होता की अदानी समूहाने आपल्या ज्या शेअर्सच्या ज्या किमती आहेत त्या अतिशय चुकीच्या पद्धतीने वाढवून किंवा फुगवून मार्केटमध्ये आणल्या आणि त्याचा चुकीच्या पद्धतीने फायदा घेतला. म्हणजे त्यांचं जे मार्केट कॅप जे आहे अदानी समूहाचं ते चुकीच्या पद्धतीने वाढवलं आणि याच्यातून गुंतवणूकदारांची फसवणूक झाली एक प्रकारे. त्याशिवाय दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप असा होता हिंडनबर्गचा की अदानी समूहाच्या इतर काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये बऱ्याचशा हेरफेरी झालेल्या आहेत, म्हणजे मुख्यतः अकाउंट्समध्ये हेराफेरी झालेल्या आहेत. आणि तिसरा हा जो तिसरा एक मुख्य आक्षेप असा होता हिंडनबर्गचा की अदानी गौतम अदानी यांचे बंधू विनोद अदानी हे बाहेरगाव म्हणजे एक परदेशामध्ये अनेक कंपन्या आहेत ज्याला आपण बनावट कंपन्या किंवा शेल कंपन्या असं म्हणतो, तर त्या शेल कंपन्यांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग करत होते, असा एक फार मोठा आक्षेप हिंडनबर्गने, ज्याला शॉर्ट सेलिंग फर्म ज्याला म्हणतात, त्यांनी हा घेतला होता. हा अहवाल सादर होताच हे केवळ भारतामध्येच नाही तर जगभरातील जेवढे अदानी समूहाचे जेवढे गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासाठी हा फार मोठा धक्का होता. आणि साधारणतः आपण म्हणूया या सगळ्या आक्षेपानंतर, या सगळ्या आरोपानंतर अदानी समूहाच्या एकूण मार्केट कॅपमध्ये आपण जर बघायला गेलं तर एक साधारण महिन्याभराच्या किंवा पंधरा ते वीस दिवसांच्या कालावधीमध्ये साधारण दीडशे अब्ज डॉलरची घट झाली. म्हणजे हा फार मोठा धक्का होता केवळ गुंतवणूकदारांना नव्हेच तर अदानीच्या वेगवेगळ्या समूहातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांना देखील. आणि हे भागधारकांचं ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये किंवा एक ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यावरतीच मुख्यतः सर्वांचा आक्षेप होता की अदानी समूहाने आपल्या गुंतवणूकदारांची, भागधारकांची, केवळ भारतातलीच नव्हे तर जगभरातल्या गुंतवणूकदारांची फार मोठी फसवणूक केलेली आहे. आणि आपण एक गोष्ट लक्षात घ्या की ही जी शॉर्ट सेलिंग कंपनी आहे हिंडनबर्ग, याशिवाय आणखीन एक एक संस्था आहे ज्याला असं म्हणतात organise crime and corruption reporting. ही एक संस्था जी आहे ती साधारण पाच देशांमध्ये कार्यरत आहे आणि शोध पत्रकारिता हे एक मुख्यत्वे करून या संस्थेचं काम आहे.
त्या संस्थेने सुद्धा हिंडेनबर्गने ज्या प्रकारे आरोप अदानी समूहावरती लावले त्याच पद्धतीचे आरोप या संस्थेने देखील लावलेले आणि त्यामुळे या आरोपांवरती योग्य पद्धतीने तपास व्हावा, गुंतवणूकदारांचं जे काही नुकसान झालेलं असेल त्याच्यामधल्या जे कोण दोषी असेल त्या दोषींवरती योग्य ती कारवाई व्हावी अशी सर्वांचीच म्हणजे गुंतवणूकदारांचीही मागणी होती. आणि हा मुद्दा प्रामुख्याने भारतातील विरोधी पक्षाने अतिशय जोराने लावून धरला होता. आणि आपण आपल्या सगळ्या सगळ्यांनाच माहीत आहे की संसदेमध्ये देखील याचे पडसाद उमटले होते आणि संसदेच्या समितीच्या माध्यमातून या स संपूर्ण जी आहे जे पी जे पी सीच्या माध्यमातून याचा तपास व्हावा अशी विरोधी पक्षांनी जोरदार मागणी लावून धरली होती.
जेपीसीच्या माध्यमातून याचा तपास होण्याची मागणी केली जाते.
अर्थात त्या मागणीला तेवढं महत्त्व देण्यात आलं नाही.
नाही, बरोबर आहे, हे देण्यात आलं नाही, परंतु जो निकाल दिलेला आहे म्हणजे डी वाय चंद्रचूड आहेत, पारदीवाला आहेत, मिश्रा आहेत, या तीन सदस्यीय खंडपीठाने हा जो निकाल दिलेला आहे यामध्ये त्यांनी सीबीआयकडे तपास देण्यास नकार दिला, सेबीच हा तपास करेल असं म्हटलंय. आणि त्यानंतर हिंडनबर्ग, जसं तुम्ही आता सांगितलं की तेव्हा शेअर्स पडले होते, दीडशे अब्जापर्यंत त्यांना तोटा सहन करावा लागला होता, मात्र हा निकाल आल्यानंतर त्यांच्या शेअर्समध्ये दहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे.
बरोबर.
तर हा गुंतवणूकदारांना या गुंतवणूकदारांनी आता या निकालाकडे कसं पाहिलं पाहिजे आणि हा एक प्रकारे क्लीन चिट दिली आहे का?
नाही, क्लीन चिट आपण तांत्रिकदृष्ट्या याला म्हणता येणार नाही, परंतु आपण असं म्हणूया की सर्वोच्च न्यायालयाने एक सर्वोच्च दिलासा नक्कीच अदानी समूहाला दिला. त्याच्यातले आपण काही तांत्रिक मुद्दे पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचा निकाल देताना याचिकाकर्त्यांचे जे काही आक्षेप होते ते सगळे न्यायालयाने फेटाळून लावलेत. आणि मुख्यतः त्या त्यातही आधीची गोष्ट अशी म्हणावी लागेल की ज्यावेळेस जे पी सीच्या द्वारे समितीच्या द्वारे संसदेने तपास करावा या सगळ्या प्र प्रकरणाचा किंवा हेराफेरीचा किंवा फसवणुकीचा, ही ज्यावेळेस मागणी सत्ताधाऱ्यांनी फेटाळून लावली त्यावेळेस विरोधकांकडे किंवा गुंतवणूकदारांकडे एकच पर्याय उरला होता आणि तो पर्याय होता सर्वोच्च न्यायालयाचा. अर्थात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने त्याची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर या संपूर्ण प्रकाराचा जो तपास आहे, ज्याला आपण भांडवली बाजाराचे जे प्राधिकरण आहे सेबी ज्याला आपण म्हणतो, Security Board of Exchange of India, तर हे जे नियामक प्राधिकरण जे आहे ते गुंतवणूकदारांचं हित सांभाळण्याचं, हित जपण्याचं जे काम करते, हे जे प्राधिकरण जे आहे त्या प्राधिकरणाच्या हातामध्ये हा संपूर्ण तपास दिला होता. आणि हा तपास करत असताना विरोधकांनी किंवा याचिकाकर्त्यांनी जे काही मुद्दे मांडले होते की त्या मुद्द्यांच्या आधारे एक एक सहा सदस्यीय समिती सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती. आता सर्वोच्च न्यायालयाने समिती नेमली, परंतु याचिकाकर्ते जे आहेत त्यांचा या समितीवरतीच आक्षेप होता, या समितीच्या काही सदस्यांवरतीच आक्षेप होता.
हम्म
तो नेमका आक्षेप काय हे आपण बघायला पाहिजे. तर तो आक्षेप असा होता की ही जी सहा सदस्यीय समिती म्हणजे न्याय निवृत्त न्यायमूर्ती सप्रे यांच्या अध्यक्षतेखाली जी सहा सदस्यांची समिती नेमली होती त्या समितीमध्ये दोन नावं होती.
जे दोन नावं होती त्याच्यामधलं पहिलं नाव जे होतं ते ओ पी भट्ट आणि जे दुसरं जे नाव होतं जे सोमशेखर सुंदरसेन.
हम्म.
तर ओ पी जी भट्ट जे होते म्हणजे आहेत साधारण ते पाच वर्ष स्टेट बँक ऑफ इंडियाचे चेअरपर्सन राहिलेले आहेत आणि सध्या ते ग्रीनको नावाच्या कंपनीचे चेअरपर्सन आहेत. आणि याच्यामध्ये लक्षणीय बाब अशी आहे की ग्रीनको ही जी कंपनी आहे ती अदानी समूहाचे जी ग्रीन एनर्जीची जी कंपनी आहे जी ग्रीन एनर्जीचा पुरवठा करते त्या कंपनीसोबत करारबद्ध आहे.
हम्म.
त्यामुळे आपण एक हितसंबंधाचं प्रकरण ज्याला म्हणतात तर हितसंबंधांचा मुद्दा हा याचिकाकर्त्याने ह्या याचिकेच्या माध्यमातून उचलून धरला होता. दुसरं जे नाव आपण म्हणालो की सुंदरसेन, तर सुंदरसेन यांनी एका प्रकरणामध्ये अदानी एक्सपोर्ट्स या कंपनीच्या बाजूने एक खटला लढवला होता, म्हणजे काही प्रमाणात त्यांची बाजू मांडली होती न्यायालयामध्ये. त्यामुळे अदानी समूहाशी संबंधित असे दोन व्यक्ती या सहा सदस्यांच्या पॅनलमध्ये असण्याला प्रामुख्याने याचिकाकर्त्यांचा आक्षेप होता. याचिकाकर्त्यांनी प्रामुख्याने याच्यामध्ये हितसंबंधांचा मुद्दा उपस्थित केला होता की या समिती ही निष्पक्षपणे आपला तपास पूर्ण करू शकेल की नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. परंतु याचिकाकर्त्यांचे हे जे आक्षेप आहेत ते सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावले आणि सेबी हे एक सक्षम प्राधिकरण आहे असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला. आणि हे जे काही प्रकरण आहे म्हणजे आतापर्यंत या मागच्या हिअरिंगमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की सेबीने या या संपूर्ण प्रकरणातील म्हणजे चो चोवीस एक साधारण प्रकरण होते त्यापैकी बावीस प्रकरणांचा तपास पूर्ण केलेला आहे आणि उरलेले जे दोन प्रकरण जे आहेत त्याचा एक साधारण दोन ते तीन महिन्यामध्ये तपास पूर्ण करून त्याचा जो अहवाल आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावा असे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. म्हणजे जे याचिकाकर्त्यांचे जे आक्षेप होते ते संपूर्णतः सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावले. आणि सर्वोच्च न्यायालयाने सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की हिंडेनबर्ग असो किंवा O C C R P G ही संस्था जी असो या थर्ड पार्टी संस्था आहेत. म्हणजे एकंदर आपण म्हणूया की मीडिया ट्रायल मीडिया ट्रायलच्या आरोपांच्या आधारे कुठल्याही म्हणजे ठोस पुराव्यांच्या आधाराशिवाय म्हणजे ठोस पुराव्यांशिवाय केवळ मीडिया ट्रायलच्या आधारे आपण एखाद्या मोठ्या समूहाला किंवा मोठ्या कंपनीला त्यांच्यावरती आपण थेटपणे आपण आरोप करू शकत नाही, त्यांना चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकवू शकत नाही. हे संपूर्ण जे प्रकरण आहे हे शेअर मार्केट गुंतवणूकदारांच्या हिताशी संबंधित आहे आणि त्यासाठी जे नियामक प्राधिकरण जे आहे ज्याला आपण सेबी असं म्हणतो, सेबी प्राधिकरण हे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यात आणि निकाल लावण्यात सक्षम असं प्राधिकरण असल्यामुळे संपूर्णतः याचिकाकर्त्यांच्या संपूर्ण मागण्या ज्या काही आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावल्या आणि या प्रकरणाचा तपास जो आहे तो सेबीकडेच अंतिमतः ठेवलेला आहे. मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाने जे जो निकाल दिलेला आहे त्याची एक थोडीफार सिमिलॅरिटी आहे. म्हणजे आपण जर बघितलं सर्वोच्च न्यायालयाने वर्षभरापूर्वी साधारणतः महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचा जो निकाल दिला होता त्यामध्ये विधानसभा अध्यक्ष यांच्या यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये लुडबुड करण्यास किंवा हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला होता.
हम्म. अधिकारामध्ये हस्तक्षेप हस्तक्षेप करण्यास नकार दिला होता.
अगदी तीच भूमिका सेबीच्या बाबतीमध्ये घेतलेली आहे. सेबी एक सक्षम प्राधिकरण आहे, त्यांच्याकडे तशा तरतुदी आहेत कायद्याने, त्याच्यामुळे तो तपास योग्य रीतीने होईल आणि आमचा सेबीवरती विश्वास आहे. हा विश्वास दाखवत सेबीच्या अधिकार क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार देत हा संपूर्ण प्रकाश त्यांच्याकडे सो सोपवलेला आहे.
नाही, हे सगळं जरी असलं, आता सेबीच या प्रकरणाचा तपास करणार असली तरी जया ठाकूर या ज्या याचिका करतायत त्यांनी जे म्हटलेलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक जी आहे ती एल I सीची आहे, भारतीय जीवन बीमा निगमची आहे, एस बी आयची आहे.
बरोबर.
तर ह्या दोन्ही सरकारी कंपन्या आहेत, यामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीयांनी पैसे गुंतवलेले आहेत. तर गुंतवणूकदारांनी या प्रकरणाकडे आता कसं पाहिलं पाहिजे?
गुंतवणूकदारांनी नक्कीच फार गांभीर्याने प्रत्येक गुंतवणूक करताना पावलं उचलायची गरज आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या मागच्या हिअरिंगमध्ये हिअरिंगमध्ये सुद्धा आपल्याला एक मुद्दा नमूद करावा असा लागेल की जे चोवीस प्रकरणापैकी बावीस प्रकरणं जी पूर्ण झाली असा जो सेबीने दावा केलेला आहे आणि त्याचा जो अहवाल आहे तो सर्वोच्च न्यायालयापुढे सादर केलेला आहे, परंतु नेमका तो अहवाल काय आणि त्याच्यातले मुद्दे काय हे अजूनही समोर आलेलं नाही. म्हणजे नेमका तपास कुठल्या पद्धतीने चालू आहे आणि कुठल्या अनुषंगाने त्याचे म्हणजे पॉझिटिव्ह काय आहेत, निगेटिव्ह काय आहेत, किंबहुना आपल्याला असंही म्हणता येईल की या संपूर्ण तपासाचा जो काही सार आहे तो सार सुद्धा समोर आलेला नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे हे संपूर्ण आपण प्रकरणच थोडंसं संशयास्पद आहे गुंतवणूकदारांच्या दृष्टिकोनातून असं आपल्याला म्हण म्हणावं लागेल. ज्यावेळेस हिंडनबर्गनी किंवा इतर कुठल्या संस्थांनी ज्यावेळेस आरोप केले अदानी समूहावरती, त्यावेळेस एक साधारण दीडशे अब्ज कोटींचं नुकसान झालं आहे अगदी एका रात्रीतच, म्हणजे महिनाभरामध्ये आपण असं म्हणूया.
हम्म.
त्याचा मोठा फटका गुंतवणूकदारांना बसला. म्हणजे अदानी कंपन्यांचे एंटरप्राइजेस असेल, अदानी एंटरप्राइजेस असेल, अदानी टोटल गॅस असेल, अदानी पोर्ट्स असेल किंवा वेगवेगळ्या अदानी ग्रीन एनर्जी असेल, अशा वेगवेगळ्या अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणात ती गुंतवणूक केलेली आहे.
एनर्जी आहे.
त्याच्यामध्ये एल आय सी असेल किंवा इतर एस बी आय असेल, अशा सरकारी कंपन्या देखील आहेत आणि अर्थातच यांचे लाभार्थी आणि गुंतवणूकदारांची संख्या देखील फार मोठी आहे. आता हा जो काही रिपोर्ट सबमिट केलेला आहे, सादर केलेला आहे, त्याची गुंतवणूकदारांना कुठलीही कल्पना नाही आहे. त्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये जो काही अहवाल सादर केला जाईल त्याचे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह काय असतील याची देखील कल्पना नाही आहे गुंतवणूकदारांना. एक साधारण एक महिनाभरापूर्वी तुम्हाला एक साधारण प्रकरण सांगतो मी, ते असं की अमेरिकेतली एक कंपनी आहे, इंटरनॅशनल डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन. या कंपनीने एक महिनाभरापूर्वीच अदानीच्या समूहाला क्लीन चिट दिली होती आणि हिंडनबर्गचा जो अहवाल आहे त्याला फेटाळलं होता, म्हणजे तो चुकीचा ठरवला होता.
तो तो तोच फेटाळून लावला.
म्हणजे अमेरिकेच्या कंपनीनेच, म्हणजे अमेरिकेकडूनच अदानी समूहाला क्लीन चिट मिळाली असं एक साधारण त्यांनी हे केलं होतं.
हम्म.
तर त्याच्या त्याच्यातली एक आतली मेख मी तुम्हाला सांगतो, ती अशी होती की ह्या कंपनीने, म्हणजे ही फायनान्स कंपनी आहे जी वित्त पुरवठा मोठमोठ्या कंपन्यांना करते डेव्हलपमेंटच्या कामासाठी, तर या कंपनीने एक साधारण चार हजार सहाशे कोटी रुपये जे अदानी पोर्ट्सला कर्ज म्हणून दिलेले आहेत आणि त्यातली काही रक्कम वितरित झालेली आहे, काही वितरित हो होत आहे. तर ही वितरित होत असताना अदानी समूहावरती असे आरोप लागणं किंवा प्रश्नचिन्ह निर्माण होणं हे त्या वित्त संस्थेला म्हणा किंवा अमेरिका म्हणा, संपूर्ण प्रकरण संशयास्पद होतं. आणि हे सगळं प्रश्नचिन्ह असताना कर्ज पुरवठा कसा करणार, आणि कर्ज पुरवठा केल्यानंतर ऑब्व्हियसली की अमेरिकेमधून हे मोठ्या प्रमाणावरती प्रश्नचिन्ह निर्माण होणार या सगळ्या संपूर्ण प्रकारावरती. त्यामुळे ती परस्पर क्लीन चिट दिलेली आहे त्या अदानी पोर्ट्स किंवा अदानी समूहाला या कंपनीकडून, म्हणजे एक प्रकारे अमेरिकेकडून. तर अमेरिकेचं हितही आपण आपण असं म्हणूया की हे जे संपूर्ण अदानी पोर्ट्सला जे काही चार हजार सहाशे कोटी रुपये दिले जातात या कंपनीकडून, ते प्रामुख्याने श्रीलंकेमध्ये एक पोर्ट डेव्हलप केले जात आहे अदानी समूहाकडून, ज्याला कंटेनर पोर्ट असं आपण म्हणूया किंवा कंटेनर टर्मिनल असं म्हणूया.
हम्म.
तर आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हंबनटोटा जे आहे ते चीनने बऱ्यापैकी आपल्या ताब्यातच घेतलेलं आहे, म्हणजे कर्जाच्या विळख्यामध्ये. तर एक स्ट्रॅटेजिकली महत्त्वाचा पर्याय म्हणून, म्हणजे भारतीय कंपनी हे कंटेनर टर्मिनल उभारते आणि भारताची उपस्थिती आणि त्याच्यातून अमेरिकेतून होणारा अर्थपुरवठा हे स्ट्रॅटेजिकली हे फार महत्त्वाचा विषय असल्यामुळे कदाचित अमेरिकेकडून अदानीला क्लीन चिट मिळाली असावी. परंतु अमेरिकेकडून क्लीन चिट मिळणं हा देखील हा फार मोठा पॉझिटिव्ह बाब आपण म्हणता येईल की अदानी समूहाच्या दृष्टिकोनातून. आणि अर्थातच की सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा जी सेबीकडे ही जी हा जो तपास सोपवला आहे, म्हणजे एस आय टी न करता किंवा S B I C B आयकडे न देता सेबीकडेच हा जो तपास सोपवलेला आहे, तर अदानी समूहाचे जे चेअरपर्सन आहेत गौतम अदानी यांनी देखील याला सत्याचा विजय असं म्हणालेलं आहे.
सीबीआयकडे न देता. हो, त्यांनी सत्यमेव जयते आणि शेवटी जय हिंद म्हणून आपलं ट्विट हे त्या दिवशीच केलेलं होतं.
सत बरोबर. तर सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयानंतर आपण जर बघितलं, हे जे अदानी कंपन्यांच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, एक साधारण त्यांचे शेअर्सचे मार्केट प्राईस जे आपण म्हणूया पाच टक्केपासून ते वीस टक्क्यांपर्यंत वधारलेले वेगवेगळ्या.
वाढलेले.
आणि या निर्णयानंतर एका रात्रीत आपण आपल्याला म्हणता येईल की अदानी समूहाचे एकंदर सर्व कंपन्यांना जर एकत्रित केलं तर अदानी समूहाच्या वेगवेगळ्या कंपन्यांची एकत्रित जी मार्केट प्राईज आहे, त्याला ज्याला आपण कॅप म्हणतो, मार्केट कॅप, ही पंधरा लाख कोटी रुपयांनी वाढलेली आहे.
हो,
आता मार्केट कॅप वाढली तर अर्थात त्याचा गुंतवणूकदारांनाही फायदा उठला, थेट फायदा असा मिळाला की त्यांच्याही जे काही समभाग त्यांनी विकत घेतले होते, शेअर्स विकत घेतले होते, त्या शेअर्सच्या किमती देखील प्रचंड वाढल्या. एक प्रकारे म्हणूया आपण की शेअर मार्केटमध्ये उसळी आली, अदानी कंपनीचे सगळे समभाग उसळले आणि एका प्रकारे शेअर मार्केटमध्ये म्हणा किंवा शेअर विकत घेणाऱ्या गुंतवणूकदारांना त्याचा फायदा झाला. परंतु हा फायदा तात्कालिक आहे का की अंतिम निकाल येईपर्यंत जी आपण जी काही गुंतवणूक आहे ती गुंतवणूक खरंच वाढणार आहे की त्या अंतिम निकालानंतर त्याचा काही मोठा फटका बसणार आहे आपल्याला, याचा विचार गुंतवणूकदारांनी फार गांभीर्याने करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. परंतु या सगळ्या घडामोडीसोबतच अदानी हे आजच आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झालेले आहेत. या सगळ्या संबंधी या सगळ्या चर्चेसाठी आपले धन्यवाद सर. आणि अदानी आणि हिंडनबर्गच्या रिपोर्ट संबंधी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालासंबंधी तुम्हाला सगळ्या बातम्या या आपलं महानगर माय महानगर डॉट कॉमवरती वाचता येतील. त्यासोबतच आमच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा आणि यूट्यूबवरती My Mahanagar Live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.